ओम नमो आदेश मित्रांनो. मागच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की मच्छिंद्रनाथ महाराजांनी बारामलार या ठिकाणी भूतांसह वेताळाला शरण आणलेलं आहे. आणि अध्याय क्रमांक 6 जो आजचा आपला अध्याय, या अध्यायामध्ये आपण बघणार आहे की मच्छिंद्रनाथ महाराज पुढे तीर्थयात्रा करत करत आता कोकणमध्ये कुडाळ प्रांतात आडूळ या गावी आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराज जे आलेले तर त्या कुडाळ प्रांतामध्ये एका आडूळ गावामध्ये महाकालिकेचं एक पुरातन तिथं दैवत आहे. तर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांची स्वारी त्या गावामध्ये येते तर ते कालिका दैवताच्या दर्शनाला त्या ठिकाणी गेलेले. तर ते जे कालिका दैवत आहे मित्रांनो, ते एकदम असं प्रखर आणि खडतर दैवत, शंकराच्या हातातील ते एक कालिकास्त्र आहे. आणि त्या ठिकाणी शंकर भगवाननी त्या ठिकाणी त्या कालिकास्त्रेची स्थापना केलेली आहे. तर ती स्थापना करण्याचं कारण असं आहे मित्रांनो की ज्यावेळेस कालिकास्त्राने अनेक दैत्यांचा तिथं संहार केलेला आहे आणि अनेक दैत्यांना त्यांचा वध करून ते आता ते जे आश्रय ते थकलेलं होतं. तर त्यावेळेस कालिकाने भगवान शंकराकडे एक प्रार्थना केली आणि त्यांनी असं मागितलं की मला आता खूपच आरामाची गरज आहे, त्यामुळं मला आरामासाठी कुठेतरी एक विशेष जागा द्या. तर शंकर भगवाननी कालिकास्त्राला तिथं आशीर्वाद दिलेला आहे आणि या ठिकाणी तिची स्थापना केलेली आहे विश्रांतीसाठी. तर या ठिकाणी कालिकास्त्र जे आहे म्हणजे कालिका देवी जी आहे या ठिकाणी विश्रांतीसाठी तिची तिथं स्थापना केलेली आहे. आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे तिथं देवीच्या दर्शनाला गेलेले आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी आंबेची तिथं स्तुती केलेली आहे. आंबेची स्तुती करून आंबेला कालिका देवीला तिथं एक विनंती केलेली की माते, मी आता जे आहे कवित्व विद्या करण्याचा माझं शाबरी कवित्व करण्याचा माझी मनातली इच्छा आहे आणि त्या कवितेसाठी तू मला सहाय्य व्हावं, माझ्या हातामध्ये राहून मंत्रोच्चाराला तू सहाय्य करावं, ज्या ज्या ठिकाणी तुझा उल्लेख येईल त्या ठिकाणी तू उभं राहून ते कार्य करून द्यावं. तर ज्यावेळेस मित्रांनो अशी मच्छिंद्रनाथ महाराजांनी आईकडं ज्यावेळेस विनंती केली तर त्या ठिकाणी त्या कालिकासुराला त्या ठिकाणी क्रोध आलेला आहे. तर क्रोध येण्याचं कारण असं होतं की ती तिथं विश्रांतीसाठी असताना मच्छिंद्रनाथ महाराजांनी तिला विनाकारण जाऊन जागृत केलेलं आहे. तर जागृत झाल्यानंतर देखील ती गोष्ट तिथं थांबली नाही, तर मच्छिंद्रनाथ महाराजांनी तिच्याकडं एक कार्य सोपवलेलं आहे आणि इतकं मोठं श्रम करून इतक्या दैत्यांचा संहार केल्यानंतर ती आता खरे तर इथं विश्रांतीसाठी आलेली आहे आणि अजून एक काम, आणि ते बी एका गोसावीकडून असं काम मिळतं आहे एका नाथांकडून, तर तिला त्या गोष्टीचा तिथे राग आलेला आहे. आणि आंबा मात्याने त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांना सावध केलेलं आहे की तू हे जे करतो हे कृत्य चांगलं नाही आहे. तर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांचं हे सर्व बोलणं ऐकल्यानंतर जसं आगीमध्ये तूप पडतं त्या ठिकाणी आईचा क्रोध हा अनावर झालेला आहे. आणि त्यानंतर कालिका देवीनी मच्छिंद्रनाथांना सांगितलेलं आहे की तुला असं वाटत असेल की काहीतरी भूतावळांना यांना तू वश करून माझ्याशी आता मलाही वश करण्याचा तू प्रयत्न करतोय, पण मी त्यांच्यासारखी नाही आहे. मी कालिकासरा असं आहे की जर एक तिरकी नजर जर मी ब्रह्मांडावर टाकली तर हे ब्रह्मांडाची राख रांगोळी मी करू शकते, एवढी माझी शक्ती आहे. तर तू अशी कुठल्याही प्रकारची मनामध्ये काही गोष्ट धरू नको की मी तुला साह्य होईल आणि तुझ्या हाताशी कार्य करेन तुझ्या हातामध्ये राहून. तर तू आता गपगुमाना इथून निघून जा असं मच्छिंद्रनाथांना तिने खूपच साध्यापणाने तिची त्यांना समजून सांगितलेलं आहे. पण मच्छिंद्रनाथ महाराज बी आहे जे ते थोर प्रताप तिने दाखवलेला होता आणि तिने सांगितलं की तू अशा कुठल्या ताकदीवर बोलते हे मला बघायचे. आणि एक प्रकारे मच्छिंद्रनाथ महाराजांनी कालिकेसला ललकारलेलं आहे युद्धासाठी. तर कालिका देवीने पहिले त्यांना विनंती केल्यानंतर सुद्धा त्यांनी सांगितले की तू एक साधा गोसावी आहे, तुझी उत्पत्ती मला माहिती आहे, तुझे जे वडील आहे हे कोळी होते आणि बरंच काही अशा गोष्टी त्या मच्छिंद्रनाथांना तिने सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर कालिका देवीला एक प्रकारचं युद्धाला ललकारी दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांचं आणि कालिकेचं त्या ठिकाणी युद्ध सुरू होणार आहे. तर मित्रांनो, युद्ध सुरू होण्यापूर्वी मच्छिंद्रनाथ महाराजांनी कालिके देवीला अजून काही गोष्टी सांगितलेल्या आहे की तू असं समजू नकोस मी एक साधा गोसावी आहे, साधा नाथ आहे, नाथपंथी आहे, पण बळीराजाने सुद्धा वामनाला असं मशका समान मानलं होतं आणि परिणामी त्यालाच मृत्यूलोक, त्यालाच पाताळ लोक बघावं लागलं होतं. तर अशा प्रकारे ऐकल्यानंतर हा कालिके मातेला अत्यंत क्रोध आलेला आहे आणि तिने सांगितलेलं आहे की तू आता या जे काही होणार आहे या सगळ्या गोष्टीला तू कारणीभूत ठरणार आहे. तर त्याचप्रमाणे मच्छिंद्रनाथ महाराजांनी बी सांगितलेलं आहे की तू जर एवढं सांगते की मी शंकराच्या हातातील काळी कासर आहे आणि तू इतक्या दैत्यांचा संहार केलेला आहे, तर मला सुद्धा आता तुझा प्रताप बघायचाच आहे, तू किती शक्तिशाली आहे ते. तर हे खूपच एक चिडून दिल्यासारखं एक मच्छिंद्रनाथांचं बोलणं कालिकेला आवडलेलं नाही आहे आणि त्या ठिकाणी ते युद्ध सुरू झालेलं आहे आणि कालिके मातेने सिंह आरोळी त्या ठिकाणी दिलेली आहे. तर ही ज्यावेळेस सिंह आरोळी देऊन ती आकाशात ज्यावेळेस प्रगट झाली तर तो शब्द ऐकून पूर्णपणे ब्रह्मांड हादरलेलं आहे. स्वर्गलोक, भुवर्लोक, तो सप्तलोक त्या तिच्या किंकाळीने ते पूर्णपणे हादरलेले. आणि त्याचप्रमाणे तिने असं पण सांगितलेलं आहे की आज मी ह्या पूर्ण ब्रह्मांडाचा चुरडा करेल आणि याला सर्व तू कारणीभूत ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची धमकावणी कालिके मातेने ज्यावेळेस मच्छिंद्रनाथाला दिलेली आहे तर मच्छिंद्रनाथसुद्धा त्या ठिकाणी सावध झालेले आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी भस्म हातात घेऊन वासव शक्ती मंत्राचा उच्चार केलेला आहे आणि ते जे वासव शक्ती आहे ते तत्काळ त्या ठिकाणी प्रगट झालेली आहे. आणि सूर्याच्या हाताचे जे वासवास्त्र आणि शंकराच्या हाताचे भद्रकाली म्हणजे कालिकास्त्र या दोन अस्त्रांचा त्या ठिकाणी युद्ध सुरू झालेलं आहे. तर युद्धामध्ये अस्त्रांची एकदम खूपच असं ते अस्त्रशस्त्रांचं युद्ध सुरू होतं आणि कालिकेने त्या वासव शक्तीचा म्हणजे मच्छिंद्रनाथांच्या ज्या वासव शक्ती या वासव शक्तीचा पाडाव केलेला आहे त्या ठिकाणं. आणि त्याचप्रमाणे आवेशानं मच्छिंद्रनाथांवरती चालून गेलेली आहे. चालून गेल्यानंतर नाथांच्याही लक्षात आलेलं आहे आणि येताच त्यांनी पुन्हा एकादश रुद्र या मंत्रयोग सिद्धाचा प्रयोग केलेला आहे आणि एकादश रुद्र त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी सिद्ध केलेली आहे. तर ते सिद्ध केल्यानंतर कालिकेचे ते तिथं फिक्कं पडलेलं आहे आणि तिथे सगळ्यांना नमस्कार करून भक्तिपूर्वक त्यांची स्तुती केलेली आहे. तेव्हा ते सगळे कालिका जे एकादश रुद्र आहे हे सौम्य झालेले. असं पाहून मच्छिंद्रनाथांनी आता वज्रास्त्र आणि धूम्रास्त्र हे दोन अस्त्र एकाच वेळी त्यांनी सोडलेले. तर कालिका देवी जी आहे ही खूपच शक्तिशाली अस्त्र होतं. त्या कालिकेने काय केलेलं आहे तर त्या ठिकाणी वज्रास्त्र आणि हे धूम्रास्त्र हे सोडल्यानंतर कालिके मातेने धूम्रास्त्र हे जे गिळून टाकलेलं आहे. तर हे बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथांना खूपच आश्चर्य वाटलेलं आहे तिची शक्ती बघून. आणि धूम्रास्त्र गिळल्यानंतर जे वज्रास्त्र त्यांनी फेकलेलं आहे तर वज्रास्त्र कालिके मातेने पाया धरून ते एका शैलाद्री पर्वतावरती फेकलेलं आहे. तर मित्रांनो, हिंदुस्थानामध्ये आज पण ती साक्ष आहे. या पृथ्वी तलावावरती सह्याद्री आणि शैलाद्री नावाचे दोन पर्वत आज पण आपण ऐकतो. पण तुम्ही जर बघितलं ते रामेश्वरपासून गुर्जर देशपर्यंत म्हणजे गुजरातपर्यंत सह्याद्री पर्वत नांदतोय. म्हणजे सह्याद्री पर्वत आज पण या स्थितीला तिथं आहे. पण शैलाद्री पर्वत जो आहे हा त्या पर्वतामध्ये शैलाद्री पर्वत आज पण आपल्याला बघायला मिळत नाही. तर तो जो पर्वताचा जो चूर झालेला आहे तो ह्या युद्धामध्ये तो झालेला आहे. व अशा प्रकारे ते शैलाद्री पर्वत पूर्णपणे फुटून गेलेला आहे. व त्यानंतर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी हे बघितलं की हे दोन्ही अस्त्रांचा कालिके देवीने पाडाव केलेला आहे, तर त्यानंतर मच्छिंद्रनाथांची जी मुख्य शस्त्र आहे, मुख्य अस्त्र आहे त्यांचं आलं, तर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण विद्येचा त्या ठिकाणी उच्चारण केलेलं आहे. आणि वाताकर्षण विद्येचा उच्चार केल्यानंतर ते अस्त्र सिद्ध केल्यानंतर ती विभूती कालिके देवीच्या अंगावर फेकलेली आहे. तर त्या अंगावर फेकल्यानंतर ते कालिकास्त्रावर ते वाताकर्षणाचा प्रभाव झालेला आहे आणि कालिका माता जी आहे ही पूर्णपणे आकाशातून जमिनीवर कोसळलेली आहे. आणि ज्यावेळेस ही ती जमिनीवर कोसळली तर देवदानवामध्ये सुद्धा मोठा खूपच कुतूहल वाटलेलं आहे ही युद्ध बघून. कालिके देवीचे तिथे आता प्राण जाऊ लागलेले आणि त्या ठिकाणी तिने शंकराची आराधना करायला सुरुवात केलेली आहे.
तर हा प्रकार कैलासपती शंकर महादेवांच्या कानावर गेला आणि हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथांचाच आहे असं त्यांच्या ध्यानात आलेलं आहे. मग नंदीवर स्वार होऊन भगवान शंकर जे आहे ते त्या ठिकाणी आलेले आणि शंकर भगवानांना पाहून मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्या ठिकाणी त्यांना नमस्कार देखील केलेला आहे. तर मच्छिंद्रनाथांच्या पायावर मस्तक ठेवले. मग शंकराने काय केलेलं आहे, दोन्ही हातांनी त्या मच्छिंद्रनाथांना कडकडून भेट दिलेली आहे व एवढा मोठा प्रताप दाखवल्याबद्दल आणि हे अस्त्र जिंकल्याबद्दल मच्छिंद्रनाथाचे ते त्या ठिकाणी शंकर भगवानांनी कौतुक केलेलं आहे. तर मच्छिंद्रनाथांची भेट आणि शंकर भगवानची भेट ही त्या ठिकाणी पहिल्याच वेळेस झाली होती. ज्यावेळेस बद्रिकाश्रमात ज्यावेळेस तप केलं होतं त्या तपनंतर आपण बघितलेले की गेल्या 5 अध्यायामध्ये शंकर भगवानची आणि मच्छिंद्रनाथांची त्यानंतर भेट झालेली नाही आहे. पण अध्याय क्रमांक 1 आणि 2मध्ये जी भेट झालेली आहे त्यानंतर अध्याय क्रमांक 6मध्ये मच्छिंद्रनाथांची भेट शंकर भगवानची झालेली आहे. तर त्या ठिकाणी शंकर भगवान त्यांना सांगायला लागले की बद्रिकाश्रमी ज्यावेळेस तू होता त्यावेळेस दत्तात्रयांकडून मला तू मंत्र अस्त्रविद्या संपूर्ण शिकवली होती. तो त्या त्या ती जी विद्या तू शिकला होतास त्या विद्येचा जो प्रभाव आहे आणि त्या विद्येची जी प्रताप आहे हा मी आज माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष बघितलेला आहे. तर शंकर भगवाननी त्या ठिकाणी विनंती केली मच्छिंद्रनाथा की तू कालिका देवीला आता तू सावध कर म्हणून. तर शंकर भगवानच्या विनंतीला मान देऊन मच्छिंद्रनाथांनी त्या वाताकर्षण विद्या जी आहे ती काढून घेतलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकतो की शुक्राचार्यांकडून कचदेवाला संजीवनी विद्या लाभली होती, तर त्याचप्रमाणे मच्छिंद्रनाथांना सुद्धा शंकर भगवान आता हे कालिकास्त्र लाभणार आहे. तर आता शंकर भगवानकडे त्यांनी विनंती केली की तू हा युद्ध कशासाठी केलं होतं. तर मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की देवा, माझी फक्त एकच विनंती होती कालिका देवीला की माझ्या हातात राहून तिने शाबरी विद्याला साह्य व्हायचं. ज्या ज्या ठिकाणी मंत्रामध्ये त्या देवीचं जिथं जिथं उच्चारण होईल त्या ठिकाणी कालिका देवीने साक्षात येऊन त्या ठिकाणी ते जे कार्य आहे ते करून द्यायचं आहे. तर शंकर भगवाननी ज्यावेळेस कालिका देवीला त्यांना सावध करायला लावलं तर कालिका देवी त्या ठिकाणी सावध झालेली आहे आणि शंकर भगवान कालिका देवीला त्या ठिकाणी विनंती करू राहिलेली आहे. तर ज्यावेळेस शंकर भगवाननी तिला विनंती केली की तू आता इथून पुढं मच्छिंद्रनाथांच्या हातामध्ये राहून येणारे सर्व कार्य करायचे आहे, ते ज्या ज्या ठिकाणी मंत्रोच्चारामध्ये तुझं कार्य नाव येईल त्या ठिकाणी ते ते कार्य ते पार पाडून द्यायचं आहे. आणि जगाच्या कल्याणासाठी जे शाबरी विद्येचे कवित्व मच्छिंद्रनाथ महाराजांनी आणि पुढेही अनेक नाथपंथी जे अवतार धारण होणार आहे या प्रत्येकांना तू साह्य व्हायचं आहे. तर ज्यावेळेस शंकर भगवानची ही विनंती ऐकल्यानंतर कालिका देवी जी आहे ही तिला हसू अनावर झालेलं आहे आणि ती सांगते की महादेवा, तुम्ही माझे दैवत आहात आणि तुम्ही मला अशी विनंती करणं हे मला शोभत नाही. मी तुमची दासी, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी मला पाठवशाल त्या त्या ठिकाणी मी जाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही विनंती न करता मला एक तुम्ही मला एक आदेश करा, त्याप्रमाणे मी तुमचं ते कार्य करेल. तर शंकर भगवानच्याही विनंतीला मान देऊन कालिका देवीने ते आता होकार मिळवलेला आहे आणि मच्छिंद्रनाथांच्या हाती राहून ती पूर्णपणे कार्य करून देण्यास मच्छिंद्रनाथांना तिने शब्द दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे देवीला बी नमस्कार केलेला आहे आणि मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी 3 रात्र म्हणजे अडोळ गावातील या अडोळ गावामध्ये मच्छिंद्रनाथांना आणि शंकर भगवानला 3 रात्र ठेवून देवीने चौथ्या दिवशी शंकर भगवान आणि मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी देवीला तिथे निरोप दिलेला आहे. आणि त्या तिथं मच्छिंद्रनाथ जे आहे हे हरेश्वर म्हणजे काशी जे आहे आजचे आपले, तर काशीकडं ते आज या अध्यायानंतर ते रवाना होत आहे आणि शंकर भगवान जे आहे हे कैलासाला निघून गेलेले आहे. तर मित्रांनो, अध्याय क्रमांक 6 जो आहे हा या ठिकाणी संपलेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज काशी या ठिकाणी म्हणजे हरिद्वारला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची वीरभद्राशी भेट होती आणि त्या ठिकाणी घडलेला जो प्रसंग आहे हा आपण आता पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओमध्ये जर काही त्रुटी वाटल्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करू. ज्या अध्यायाचं जे निरूपण आहे ही मी माझ्या मायबोली आपल्या मराठी भाषेमध्ये मी जितक्या सोप्यात सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो, जेणेकरून सामान्य जे लोकवर्ग आहे त्यांना या कथेचा सार पूर्णपणे मिळेल. ज्यांना वाचणं शक्य होत नाही त्यांनी या कथा स्वरूपात सुद्धा नाथांची जो अध्याय हा जर ऐकला तर त्यांनाही त्या गोष्टीची पूर्णपणे त्या अध्यायाची फलश्रुती प्राप्त होते. तर मित्रांनो, चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत ओम नमो आदेश, अलख निरंजन.